नमस्कार, शुभ सकाळ. तर सकाळचे सहा वाजले ते आणि मी आले आता पहिल्यांदा गुरांकडं. आधी गुरांचं शेण उचलून घेते, नंतर परत अंगण झाडू. आणि इथं सकाळ सकाळ पक्ष्यांचा चिवचिवाट चालू आहे. सगळं स्वच्छ झाडून घेतले. आता केर भरून टाकू झाडल्याला आणि धार काढायची म्हशीची. साडेसहा वाजले त्या आणि धार काढून झाली. आता गुरं खाली नेऊन बांधायची टमाट्यात आणि आत्यानं सकाळ सकाळ जाऊन शेळ्यांना वैरण आणली काढून.
निघालो आम्ही गोरं खाली घेऊन. आत्यानं म्हशी घेतले ते, मी गाई घेतले ते. ए शाळेत जायचं नाही का तुला? कसं आलाय बा- बाल्या? हा सुट्टी नाही, शाळा आहे. गुरं बांधले ती सगळे आता. आता शेळ्यांना वैरण काढू थोडी आणि शेळ्यांना वैरण घेऊन आता घरी जाऊ. पोरांचं उरक उरकायचं शाळेचं. बाकीच्या सगळ्या पोरांनी केली आंघोळ, बाल्यानं तेवढी केली नाही आंघोळ अजून. त्याला आंघोळ घालून त्याचं उरकायचे. तिकडं बांधाच्या कडेला गवत आहे, ते कापून न्यायचं आहे गुरांना. कापते ते आता पुढं. मी आता गोळा करते मागं. पोरांचं आवरल्या सगळ्या शाळेत जायला आणि निघाले आता शाळेत. बाल्या काय घेतलं डब्याला?
शेंग आणि भेंडी.
शेंगा आणि भेंडी दोन्ही दोन्ही. आणि इकडं सकाळ सकाळ आलाय भाऊजीचा फोन पोरांना बोलायला. बोलते ती पोरं. बाल्या तुला नाही पप्पाला बोलायचं?
बोल. मला नाही बोलत म्हणलं ना.
वाजले ते आता आणि पाण्याची लाईट आली. पाणी लावले बॅलरात भरायला. कपडे धुवायला पाणी नव्हतं, थोडंसं पाणी घेतलंय वर आणि आता कपडे धुवून घ्यायचे ते.
भरती पाणी आल्यावर.
साडेनऊ वाजले त्या आणि माझे कपडे धुवून झाले ती. आज काय रानात जायचं नाही, घरीच आहे आज. आज यायचे त्या ताई, बापू आणि ताई यायचे ती. ताईचं ब्लाऊज राहिलं तर अर्ध शिवायचं, ते शिवून घेते मी आता, कारण त्यांनी पण आता मामाच्या मुलीचं लग्न आहे, त्याच्यामुळं नवीन साडी घेतली एक. त्याच्यावरचा आज ब्लाऊज ती दिवसभर बसून शिवूनच घेऊन जायचे ते, त्याच्यामुळं ते याच्या आधी मी एक ब्लाऊज अर्धा राहिलेला ते पूर्ण करून घेते. कपडे तर धुवून झाले ते आता वाळत पण टाकले ते. बसते आता ब्लाऊज शिवायला, त्या येईपर्यंत राहिलेला ब्लाऊज शिवून घेते आणि त्या आल्यावर परत साडी बांधलेली त्या साडीवरचं ब्लाऊज कट करून शिवायचा. अर्धा राहिलेला ब्लाऊज पूर्ण करून घेते मी. तर करते ते कोणी केला नेमका, आई नका तुम्ही? बर, आम्ही तर म्हणलं आता दुपारीच येत्या काय की.
बघ की ग, मला वाटत उभं केलंय आधी.
या या, नाही वाटत बा केलं या. हे साडी आणली ताईनी आणि ह्या साडीवरच आपल्याला आज ब्लाऊज शिवायचा आहे. त्याचा हे फॉल आहे, आधी फॉल धुवून टाकू म्हणजे ब्लाऊज कट करे करेपर्यंत फॉल पण वाळेल. आणि ह्या अस्तर आधी मी फॉल धुवून टाकते. तर ह्या साडीतला हे असा गुलाबी कलरचा ब्लाऊज पीस निघलाय, कट करून घेतला आणि दोन्ही साईडला काटा आले तर एक बाहीसाठी आणि एक डिझाईनसाठी. चला आता कट करून घेऊ ब्लाऊज. ब्लाऊज कट करून झालाय आता. आणि आज काय सगळ्या घरात साड्यांचाच पसार आहे बाबा.
आज दुकान टाकलं दुकान.
दुकान बर. चला आता ब्लाऊज शिवायला घेते मी आता.
त्याला त्या गोलगप्प्या.
गेली आते माघारी.
फसवलं फसवलं. हाय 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 आते, हाय हाय.
हा
अरे आधी सामान आ- आता सामान होते काय?
आत्याचं सामान.
बघा बघा आता कुठं आहे ती.
चार वाजले त्या आणि माझा पण ब्लाऊज बऱ्यापैकी शिवून झालाय.
दिसली काय आते दिसली?
वहिनी आता गेली की शाळेला लांब.
आलाय, आलाय.
दादा नाही गेला घरी.
आलाय.
ए चुंगडे, अ तू कुठं गेलती एवढ्या उशीर सांग मला, तू बोलत का नाही? ऐ.
पिंपळनेर झाली आता.
गेली हुडकायला.
चला ए जेव जाता का नाही मला का तटस्थ ब्लाऊज घेऊन जायचं म्हणून जेवायचं पण नाही.
नाही, आज बिना जेवताच आहे.
म्हणजे जर वेळेस ब्लाऊज लेट देते म्हणून आज बिगर जेवताच आहे का?
इथं बसून शिवूनच नाही असं ठरवलं.
बर झालं, थोडं राह थोडं राहिलंय आता.
ऐ, चला घेऊ खाऊन, चला पोरं येस.
चार वाजले, त्या पोरं शाळेत आले ती आणि माझा पण आता बऱ्यापैकी ब्लाऊज शिवून झालाय. मागची बाजू पूर्ण झाली शिवून, पुढच्या पण झाले त्या. आता फक्त राहिले त्या बाह्या जोडायच्या. एक जोडली, दुसरी जोडली की झाला ब्लाऊज पूर्ण. आणि नणंदबाई काय आज तटस्थ आज ब्लाऊज शिवून घ्यायसाठी थांबले ते, त्याच्यामुळे अर्जंट ब्लाऊज शिवलाय थोडं.
हा
आता फक्त साडी पिको फॉल केली, झालं तयार. बरोबर आहे का? आल्या कोण आले मशीनकडे काय तिकडं?
दाजा.
चुकून नाही भरा चांगला ह्याचा. हे माती तशीच आहे.
चला जेवायला बसा, परत उड्या मारा. आता लागलो आम्ही सगळी जेवायला. जेवणामध्ये पालकाची भाजी, भाकरी, चपाती आणि फोडणीचा भात केलाय. इकडं आता चिरते ते काकडी आणि फरसाण पण आणलाय मामाने गावातनं.
सगळ्याला ओली ओली भात, ओली ओली फरसाण.
धिंगाणा चाललाय त्यांचा खायला सोडून.
त्यांना आता दहाच्या पुढे जेवायचं ध्यान होईना आता. जेव्हा खेळून हां चला की जेवू.
वर्षा अजून आणखी आहे का?
काय आणू?
पिलत आहे चांगलं.
प्लेट आणली ते का? प्लेट तेव्हा तिकडे पलीकडं.
त्यांना भात वाढला नाही.
जेवायचं
म्हणलं का देऊ का?
बाई भात केलाय म्हणलं, भाजी का काय विचारलं तेव्हा सगळं.
काय करतोय? हम्म काय करतोय सांग की. हम्म जेवायला जायचं, चल की जेवायला.
बस बस
हम्म, का हा काय होतंय? चल
बस बाय.
आले, चल जेवायला. मार नको मला, मार नको, मार नको, चल जेवायला. जेवायचं काय काय झालं? आ आ इकडे बघ की, कॅमेऱ्यात बघ की. आ काका काय झालं? काय नाही आजात. अं? वाडकी.
मग बस का झाली?
हां.
बसला चांगला बसला बसला.
बसलं चांगलं पाठीमागं
तर झालाय ताईचा ब्लाऊज शिवून आणि पाठीमागं ही डबल काट आलतं, त्या काटाची डिझाईन केली. छान बसलाय ताई, मागलेले छान वाटते डिझाईन. हां हां खास वाटते मागणं डिझाईन.
वाटते ना?
तर झाला शिवून. आवडला का मग? झटपट दिला का नाही पण ह्यावेळेस? <laughs>
लय दिवस देत नाही ठरवलंच होतं आज मी तर थांबायचं
नाही तुम्हीच येत नाही, तुम्हीच येत नाही शिवल्यावर न्यायला, तर मी तर काय करायचं,
थांबायचं म्हणलं अजून व्यवस्थित.
शिवूनच घेऊन जायचा. ओके झाला आता.
तीन तीन ब्लाऊज शिवलेत आज, तीन राहिले.
आता दोन तीन राहिले आता. आता हे अर्धा आहे मोरपंखी एक आणि दोन अजून कटिंग करायचे तर असं मिळून तीन आहेत.
बरं बरं हे ह्याची केली बिटी.
केली फिटिंग त्याची, झाले सगळं आता.
चला मग निघतो आता आम्ही पण लवकर.
होय अंधार झालाय, परत उशीर होईन जायला.
हम्म
कधी यायचं परत आता? आता परतचा ब्लाऊज शिवल्यावर.
आता तुम्ही छान तुम्ही छान आता परत ब्लाऊज शिवला बरोबर. आता तुम्ही या की पण एकदा.
बरं बरं येतो येतो आता येतो ह्याला लग्नाला आल्यावरच.
ह्याची फिटिंग केली आणि ह्याची.
केली फिटिंग त्याची पण केली, सगळ्याची फिटिंग झाली.
चला
ही एकदा आत्या इथं खाली आले ते आंबा काढायला आणि ताईन मी पण आलोय आता खालीच. बघू आत्याला आंबा काढायला आला का नाही तर. आंबा खायचं तरी काय विचारा घ्यावं <laughs> का आंब्याची झाडं तुमच्या इथे म्हणून गपचूप गपचूप खाताय.
काय अगं खाल्लंच नाही म्हणा.
नाही व, बांध बांध तुमचं आहे तर म्हणून म्हणलं व.
आई आधी तुम्हाला खाऊ घालते मग लेकरासनी देते. मला एकटीलाच नाही, तिचे लेकरासनी सुद्धा तुमच्या तुमच्या नंतर असतं लक्षात राहू दे.
बरोबर आधी सुनांना आहे परत लेकरांना आहे.
हम्म
हा लागतंय की फोन आता केला तिथं आली पोरगी खाली.
चला जावं बरं आता लवकर, दिवस मावळायच्या आधी.
बाया सगळेजण लावायला भेटले ते.
नाही व उशीर होतं. दादा असतं म्हणजे काय आठ वाजता हाला म्हणलं असतं निवांत. बापू असल्यामुळे जरा भीती वाटते गाडी चालवायची.
आंबा
हाताला दुःख होते की. आता घरात एकटीच खायची का सगळेच खाते.
ए आदवा खाऊ दे त्याला रे.
हो त्याला.
नको राहू दे.
पडू द्या पडू द्या.
काढलं की कोण असलं त्यांनी काढलं पाच सात. कुठं गोटीला आंबच नाही दिले तर. ए दादा
आई धर. मला वाटलं नाही खाऊन जा.
दादाचा आवडीचा आहे गोटी आंबा, तेवढं ते गेल्या गेल्या खायला पिकलेला टाकला पिकलेला
टाकलाय टाकलाय तर पिकलेले. ओके पोराने आणले तर ताय पिकलं तर बघ.
नसते ते पिकत ती कच्च पडल्यात नका देऊ तसलं कच्च
नको राहू
तो धर.
ते पिकलेलं तेवढं बस.
माझी ही किती
पर्स का
ते आदोळी घातलाय जम्पर.
ब्लाऊज साठी आलं त्याला ब्लाऊज कसं विसरते ना आते ती. हा ते म्हणते त्या ब्लाऊज राहिलं काय
माझी मस्करी मस्करी करते काय.
बघा की तर.
आदळत येते.
बाल्या कुठं चाललाय तू?
अरे
सामान जाऊ दे.
खड्यावर ह्याच्यावर गाडी होती भरतच नाही तर
बापू आणि खान गाडी इसका आमदार.
नेट नेट चालवते ते.
आई हात लाव.
बरं बरं सगळं पिकलेलं आहे ते तर बाळाला हो का इथं
बाय बाय बाल्या, नेलंच नाही तुला आत्यानं का तू गेला नाही?
हा ह्याच्यातलं काढले ते मी.
कॅरेटातलं का ते मी आहे सगळं.